पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. ते दिनीची म्हणून रात्री, की उदया आली माया भगवती, चंद्रपोत घेऊनी हाती, सहजमती क्रीडतसे. की ते रात्र नव्हे जडित पदक, हेमतकटी अवनी देख, त्यावरी नक्षत्रे अन्यमानिक, मदे हिरा बिंदू शोभे जैसा. की ते रात्र नव्हे भद्रकाळी, शृंगार नक्षत्रे मुक्तमाळी, चंद्र बिजवरा लेऊनी भाळी, मही लागी क्रीडतसे. ऐसी परी सुलक्षण राती, उजेड दावी महिवरती, तो एरीकडे गमन मारुती, सेतुहुनी करीतसे. मार्गी जाता सहज स्थिती, येऊनी पोचला सीमेवरती, तो वज्रास्त्र हृदयाप्रती येऊन आदळले. वज्र शरीरी मारुती, परी वज्र प्रहारे पडला क्षिती, मूर्छा दाटून हृदयाप्रती, विगत गती पडलासे. यावरी स्पर्श करी जगटी, लिप्त केला महिपाटी, त्यावरी मोहनास्त्र हृदय पुटी, जाऊन या संचरले. त्यावरी नागास्त्र नागपती, सहस्त्रफणी प्रत्यक्ष मूर्ती, उदय पावता पद हस्ती, गुंडाळून या बैसला. चतुर्थास्त्राचे पडता वेष्टन, मग कासावीस होत असे वायुनंदन, ती तळमळे उडाया कारण, परिस्पर्शास्त्र उठवून दी. घडोघडी मूर्छा येता, नेत्र भोवंडी वांती देता, त्यावरी विखार वेष्टिता, तेने होत कासाविशी. मोहनास्त्राचा अतिप्रसर, मोहुनी घेतले सकळ शरीर, मी कोण कोण त्या कार्यावर आलो हेही कळेना. ऐसा निचेष्टित महिवरती पडला असे मारुती, एक प्रहर लोटल्यावरती प्राण निघू पाहतसे. नेत्र झाले श्वेतवर्णी, मुखी लोटले आरक्त पाणी, ते लोटले सकळ अवनी, भिजुनी लोट लोटतसे.
ऐसा समय तया होता, मग विचार करी आपुल्या चित्ता. ऐसिया संकटी प्राण आता वाचत नाही सहसाही. तरी माझा काळ आला, आता स्मरावे श्रीरामाला. ऐसा विचार करुणी स्वचित्ताला आठविले श्रीरामाते. हे दयार्णवा कुळभूषणा सीतापते रघुनंदना, दशग्रीवांतका भक्त दुःख मोचना धाव पाव वेगेशी. हे करुणानिधे ताटिकांतका मुनी मनोरंजना रघुकुळ टिळका, अयोध्या दिशा प्रतापार्का धाव पाव वेगेसी. हे शिवमानस रंजना चापधारका तापहरणा, शरयू तीर विहारा आनंद सदना धाव पाव वेगेसी. हे श्रीरामा श्याम तनु धारका एकवचनी व्रतदायका, एक पत्नी बाण नायका धाव पाव वेगेसी. हे पंकज नेत्रा कोमल गात्रा, हे बिभीषण प्रिया कोमल पात्रा, परमप्रिय कपिकुळ गोत्रा धाव पाव वेगेसी. हे किष्किंधाधिप वाली निर्दलना, भक्त प्रियकरा भयमोचना, विदेह जामाता जग पाळना धाव पाव वेगेसी. हे विश्वामित्र मखसिद्धिकारका खरदूषणादि दैत्यांतका, जलधी जलपाषाण तारका धाव पाव वेगेसी. हे अहिमही दानव हारिता शतमुख खंडी वैदेही रता, मंगळ धारणा कुशळवंता धाव पाव वेगेसी. हे अर्णव विहारा मारीच दमना, जटायु प्रिया मोक्ष गहना, शिवचाप भंगा मंगळधामा धाव पाव वेगेसी. हे दयार्णव राम करुणा करू, मित्र कुळध्वज कीर्तिधारू, ऐसे असुनी संकट पारू, सुख शयनी निजलाससी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.